सौरभ, काय सांगशील, आज संदेश महाराजांचा बैल घ्यायला आलो आपण?
संदेश महाराजांचा बैल तसा आता मोठा आहे. आम्ही एवढं बैल आता बुजगवलं, पण हा जरा मोठा बैल आहे आणि गुलाल बिलाल महाराजांनी आणलंय. बघू आता काय बैल कुठं नेतोय.
आता बैल वाड्यातनं बाहेर काढलेला.
बैल हा बघा.
बाई, बैल दिवाळी निमित्त काय सांगशील आज? ए सांग. आता आम्ही आलोय संदेश महाराजांचा बैल न्यायला.
दुकानात
आणि संदेश महाराज घाबरले मात्र आता काहीतरी काहीतरी बोलतोय. सौरभ, काय सांगशील, आज संदेश महाराजांचा बैल घ्यायला आलो आपण?
संदेश महाराजांचा बैल तसा आता मोठा आहे. आम्ही एवढं बैल आता बुजगवलं, पण हा जरा मोठा बैल आहे आणि गुलाल बिलाल महाराजांनी आणलंय. बघू आता काय बैल कुठं नेतोय.
आता बैल वाड्यातनं बाहेर काढलेला, खतरनाकच बैल दिसतोय.
बैल हा बघा आता तुम्ही.
आणि बैल बाहेर पाऊल टाकतोय आणि बैलानं बाहेर पाऊल टाकला आणि बैल खतरनाक दिसतोय जास्त. अरे तिकडे
ए गब्बर.
आ,
लात मारेल ना बॅक किक मारेल ना तो.
खतरनाकच दिसतोय. आणि सगळे जर बैल धरायला गेले तर बुजगावणार कोण आहे आता? आणि इतक्याच पोरांची तारांबळ केलेली असा हा बैल संदेश महाराजांचा. पोरांच्या अक्षरशः तारांबळ उडवले असा हा बैल.
तयार करायला लागतं काय रे जानवर?
बिनजोडचा बादशाह.
मोठा राखीस, मोठा राखीस.
संदेश, काय सांगाल बैलांबद्दल तुमच्या?
एक नंबर मथुर आपला थाटात पळणार.
आहा.
काय म्हणलं तरी पन्नास हजाराचं महिन्याला जाते, त्याला फळा घालतो.
हे दाद्या जायला गप नाही असा. दाद्या रांडच्या.
काही नाही, मालकावर लात मारत नाही तो, पण काय म्हणायचं.
आजू महाराज साईडला हो.
येऊ दे, खेळ खेळ.
Ajyaaaa.
मथुर
कसं आहे आपली, कशी आहे आपली तसे?
वार रायफल आहे माऊली, रायफल. हा, खतरनाक.
अरे हो, हो, हो.
ए ए, तिथे इथं नका खेळू, तिथे काय तिथे बाधा खेळा. नमन नमन.
आदित्य तिथे गेले ऍक्टिंग कर ना अशी अशी स- सलपटायची. लोकांना वाटायचं लय मोठा बैल आहे.
बाहुबली मध्ये.
हा बाहुबली सारखी.
मत्तूर मत्तूर भाई, कसं मत्तूर आहे मत्तूर, नंबर मारणार तो.
मालक, काय सांगाल बैलाबद्दल? आता दाखल होतोय आमच्या कासरात, दाखल होतोय आमच्या आता बुजगावच्या कासरात.
नाही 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 नाही.
नाही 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 नाही.
सांगाल हे बैल नाचला नाही, काय बोलाल तुम्ही आता?
काय बोलू तुम्हाला आता?
सांगा.
बारका घ्यायचा पहिला.
अहो काय आहे, काय आलं ना बैल अजिबात. शे.
मारून काय फायदा
संदेश महाराज निराशा केली पोरांची. हो इकडे सांगा की.
हा, काय सांगू तुम्हाला आता माऊली?
सोडून दाखव. हा हा हा.
दादू महाराजांना चॅलेंज आहे, ही शाल सोडून दाखवायची.
ए, तसं मी पण करून घेणार आहे.
आमले दाब, आमले दाब. सोड की जाय, सोड.
हे करता पाठ. हॅलो, चालेल.